हॅलो मंडळी, तर आज मी बनवली आहे अजीबात kadu न honari Karlyachi bhaji. ज्यांना कारल्याची भाजी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. आता भाजी बनवण्यासाठी मी हे मीडियम साईजचे कारले घेतलेले आहेत आणि त्यांचे मध्ये काप केले आहेत. आता त्याच्यानंतर जे क कडक बिया आहेत त्या मी काढून घेतल्या आहेत आणि कवळ्या बिया मी तशाच ठेवल्या आहेत. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी यांचे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान मोठे जाड जसे हवे तसे तुम्ही काप करून घेऊ शकता. त्याच्यानंतर ह्याला मी मीठ लावून कमीत कमी अर्धा तास असंच झाकून ठेवलेलं आणि त्याच्यानंतर मी हे मीठ पूर्ण कारल्यांना छान असं चोळून घेतले आणि कडू पाणी जे जेवढं निघेल तेवढं मी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर पाण्यात घालून छान चोळून पुन्हा एकदा मी असे हे पिळून बाहेर काढून घेतलेले आहेत. असे मी तीन चार वेळा केले आहे. त्याच्यानंतर मी हे प्लेटमध्ये काढून घेतले आहे. त्याच्यासाठी मी आता ह्या जाड तव्यात भाजी करायला घेतली आहे. त्याच्यामध्ये आपण तेल घातलं आणि त्याच्यावर लसूण घेतलं. लसूणाच्या पाकळ्या मी ह्या थोड्या जास्तच घातल्या आहेत कारण की त्याच्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. त्याच्यानंतर हे कांदे घेतले दोन मोठे साईजचे, ते छान असे कापून घेतलेत आणि तेही छान आपण परतून घेतले. त्याच्यानंतर त्याच्यात घातल्यात हिरव्या मिरच्या, त्याही छान परतून घेऊया आपण. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घातले. आपण कारल्यालाही मीठ लावलेलं त्यामुळे मीठ थोडंसं कमीच घातलेलं आहे. त्याच्यानंतर हळद घातली आहे, छान मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो घातला आहे, तोही छान आपण त्याच्यामध्ये परतून घेऊया. आता कांदा टोमॅटोवर थोडीशी कोथिंबीर घातली आणि छान आपण मिक्स करून घेतली आहे. आता ह्याच्यावर आपल्याला कारली घालायचे. कारली घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा सगळं मिक्स करूया, एकजीव करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर कमी कमी पाच मिनटं ते झाकून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर झाकण काढल्यावर पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊया. आता पुन्हा आपण झाकण ठेवूया कमीत कमी दोन मिनटासाठी आणि दोन मिनटानंतर झाकण काढून पुन्हा एकदा मिक्स करू आणि फास्ट फ्लेमवर आपल्याला आता ही भाजी आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. सारखी परतत राहा, नाहीतर खाली लागेल ती. आणि जोपर्यंत त्याच्यात थोडासा ओलसरपणा आहे तो निघेपर्यंत आपल्याला छान असा फास्ट फ्लेमवर आपल्याला ही भाजी परतत राहायची आहे. भाजी तयार झाली, त्याच्यावर कोथिंबीर घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता सुंदर अशी आपली Karlyachi bhaji तयार झाली आहे.